जबरदस्तीचे लग्न भाग -२८. आज सकाळपासूनच शिंगानिया मेन्शन सुंदरपणे सजवण्यात येत होता. काल पार्टीबद्दल कृतिकाच्या घरच्यांना देखील फोनवरूनच आमंत्रण देण्यात आले होते. मानसीने काल रात्री राहुल, विकी आणि तिच्या इतर मित्रांनाही फोन करून पार्टीला आमंत्रित केले होते. पार्टीला बाहेरील लोकांना किंवा मीडियावाल्यांना आमंत्रित केले नव्हते, कारण कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी आर्यनने सकाळपासूनच सुरक्षा व्यवस्था कडक केली होती, जेणेकरून कोणीही अनोळखी व्यक्ती घरात येऊ नये. रात्रीची वेळ. कृतिका तिच्या खोलीत आरशासमोर उभी होती आणि तिचे हात मागे घेऊन तिचा ड्रेस झीप क्लोज करण्याचा प्रयत्न करत होती. आर्यन तयार झाला आणि चेंजिंग रूममधून बाहेर आला. त्याने काळ्या रंगाचा थ्री पीस सूट, महागडे घड्याळ, ब्रँडेड शूज घातले होते आणि त्याचे केस व्यवस्थित स्टाईल केलेले होते. तो खूप हँडसम आणि आकर्षक दिसत होता. जेव्हा त्याने कृतिकाला तिच्या ड्रेसला झीप लावण्याचा प्रयत्न करताना पाहिले, तेव्हा आर्यन तिच्या जवळ आला, तिच्या मागे बसला आणि तिचा ड्रेस झीप लावताना तो हसला आणि कृतिकाकडे आरशात पाहून म्हणाला, तुझ्या नवऱ्याला ह्या छोट्या छोट्या काम करायला सांगत जा, तुला करण्याची गरज नाही पडत. कृतिकाला त्याच्या डोळ्यातील कोडसाळपणा जाणवला. ती मागे वळून त्याच्या गळ्यात हात घालून त्याच्या डोळ्यात पाहून हसून म्हणाली, कामासाठी की प्रेमासाठी? आर्यन हसला आणि कृतिकाला वळवले. पोटाभोवती हात गुंडाळले आणि कोडसाळपणे म्हणाला, मला दोन्ही आवडतात, काम आणि प्रेमही. आर्यनने हे सांगितले आणि आर्यन कृतिकाला किस करायला गेला तोच मानसी त्यांच्याकडे न पाहता खोलीत शिरली. ती म्हणाली, कृती बघ मी कशी दिसते. तिची नजर आर्यन आणि कृतिकावर पडली आणि कृतिकाने लगेच आर्यनला दूर ढकलले. मानसीने प्रथम कृतिकाकडे आणि नंतर आर्यनकडे पाहिले. ती येण्यापूर्वी काय चालले होते ते तिला समजले. ती कृतिकाकडे आली आणि तिला चिडवत म्हणाली, कृती, तू अजून तयार नाहीस की आर्यन ब्रोने तुला तयार होऊ दिले नाही? असं म्हणत मानसी जोरात हसली. कृतिकाचा चेहरा लाजिरवाणाने लाल झाला आणि तिने रागाने आर्यनकडे पाहिले, जो मानसीकडे रागाने पाहत होता. तो इतकं छान मूडमध्ये होता की तो कृतिकाचे चुंबन घेणार होता, पण त्याच्या बहिणीने त्याचा मूड खराब केला. पण मानसी स्वतःमध्येच व्यस्त होती आणि तिला आर्यनचा रागवलेला चेहरा दिसला नाही. तेवढ्यात मानसीचा फोन आला. कॉलर आयडीवर राहुलचे नाव पाहून मानसी हसली आणि कृतिकाला लगेच खाली येण्यास सांगितले. मानसी गेल्यानंतर कृतिकाने सुटकेचा निश्वास सोडला आणि आर्यनला म्हणाली, आर्यन तू खाली जा, मी तयार होऊन येते. पण आर्यनचा मूड पाहून असे वाटले की तो इतक्या सहजासहजी खाली जाणार नाही. आर्यन कृतिकाला आपल्या मिठीत घेत खोडकरपणे म्हणाला, मलाच आवरावे लागेल. कृतिका आर्यनकडे पाहत त्याला वर खाली पाहत म्हणते, तू आधीच तयार आहेस आणि तू आणखी किती आवरणार आहेस? कृतिकाचे बोलणे ऐकून आर्यन तिला सोडतो, तिचा हात धरतो आणि ड्रेसिंग टेबलावर बसवतो. मी फक्त तुला तयार करण्याबद्दल बोलत होतो. आर्यनने खोडकरपणे कृतिकाकडे पाहिले. कृतिका रागाने ड्रेसिंग टेबलावरून उठली. आर्यनचा हात धरला आणि त्याला खोली बाहेर काढले. Thank you नवरोबा, पण मी स्वतः तयार होऊ शकते, असे म्हणून कृतिकाने आर्यनच्या चेहऱ्यावर दार बंद केले. आर्यन बंद दाराकडे पाहत राहिला. सुमारे एक तासानंतर कृतिका दार उघडून बाहेर आली. तिने एक सुंदर निळा पार्टीवेअर ड्रेस, लांब मोत्याचे कानातले, गळ्यात एक लहान मंगळसूत्र आणि नाजूक हिऱ्याचा नेकलेस घातला होता. तिच्या चेहऱ्यावर मेकअप, ओठांवर लाल लिपस्टिक, केसांमध्ये एक साईड बन आणि चेहऱ्यावर काही केसांचे बट. कृतिका इतकी सुंदर दिसत होती की खोलीबाहेर तिची वाट पाहत असलेल्या आर्यनने तिला पाहताच डोळे मिचकावणे विसरले आणि त्याचे हृदय धडधडू लागले. कृतिकाची नजर आर्यनवरही पडली, जो डोळे न मिचकावता तिच्याकडे पाहत होता. कृतिका त्याच्याकडे आली आणि हसत हसत आर्यनला विचारले, आर्यन, तू अजून खाली गेला नाहीस का? वेगळ्याच जगात हरवलेल्या आर्यनला कृतिकाचे शब्द ऐकू आले नाहीत. तिच्या बोलण्यावर आर्यन प्रतिक्रिया देत नसल्याचे पाहून कृतिकाने आर्यनचा हात धरला आणि तो हलवला. ती म्हणाली, आर्यन, तू कुठे हरवला आहेस? मी खूप वेळापासून तुला प्रश्न विचारत आहे आणि तू मला उत्तर का देत नाहीस? तेव्हाच आर्यन शुद्धीवर आला आणि घाईघाईने कृतिकाला म्हणाला, हो हो, चला जाऊया. आर्यन कृतिकाचा हात धरून तिला खाली घेऊन जाऊ लागला. कृतिका हसली आणि आर्यनसोबत खाली जाऊ लागली. ते दोघंही हॉलमध्ये आले. सर्व लाईट बंद झाले आणि एक टॉर्च त्यांच्यावर पडला. ते एकमेकांचे हात धरून हसत होते. मग बाकीचे सर्वजण त्यांच्याकडे पाहत हसत होते. ते एकत्र खूप गोंडस दिसत होते. तेवढ्यात कृतिकाची नजर रेखा, अनुज आणि यशवर पडली. कृतिका आणि आर्यनला पाहून रेखा हसली. आर्यन खाली वाकून आणि त्यांचा आशीर्वाद घेतला आणि हसत हसत त्यांना विचारले, आई बाबा कसे आहात? रेखा हसली आणि म्हणाली, आम्ही दोघंही अगदी ठीक आहोत. तुम्ही कसे आहात? आर्यन हसत म्हणाला, मीही ठीक आहे. त्याने यशकडे पाहिले आणि हसत हसत त्याला विचारले. यश हसत म्हणाला, जिजू, मीही ठीक आहे. कृतिका कधी आर्यनकडे पाहत असे तर कधी तिच्या कुटुंबाकडे. कृतिका रागवलेली चेहरा करत म्हणाली, मीही इथेच आहे. कोणीतरी मलाही विचारायला हवे, पण नाही, तुम्हाला फक्त तुमच्या जावईची काळजी आहे, तुमच्या मुलीची नाही.
चेहरा पाडत कृतिका रागाने सर्वांकडे पाहू लागली. मग सुरेखा तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि प्रेमाने म्हणाली, मग ते नसतील तर काय झाले? आम्ही तुमच्यासोबत आहोत ना. सुरेखाचे शब्द ऐकून कृतिकाच्या ओठांवर हास्य फुलले. मग रेखा हसली आणि तिला मिठी मारली आणि म्हणाली, कृती, तू कशी आहेस? तू तुझा निर्णय बदलला याचा मला खूप आनंद आहे. कृतिका हसली आणि रेखाला म्हणाली, मी ठीक आहे आई. असे म्हणत कृतिका तिच्यापासून वेगळी झाली आणि आर्यनकडे पाहत म्हणाली, आई, जे काही झाले ते आर्यनमुळेच झाले. त्याने मला चांगले समजावून सांगितले आणि प्रत्येक पावलावर मला साथ दिली. असे म्हणत कृतिका आर्यनकडे प्रेमाने पाहू लागली. बदल्यात आर्यनही हलकेच हसला. दोघांनाही हसताना पाहून सर्वजण हसले. वाणीने त्या दोघांकडे पाहिले आणि हळूच हसले. आर्यन भाऊ आणि कृतिका वहिनी एकत्र खूप छान दिसतात. तिच्या शेजारी उभा असलेला अक्षत तिच्याकडे पाहत म्हणाला, हां, आणि तुला माहिती आहे वाणी, भाऊ आणि वहिनी नेहमीच भांडत असतात आणि ते एकमेकांवर खूप प्रेम करतात. वाणीने अक्षतकडे आश्चर्याने पाहिले, पण त्यांच्याकडे पाहून असे वाटले नाही की ते कधीही भांडतील. अक्षत मंद हसला, वाणीच्या जवळ आला आणि तिच्या कानात कुजबुजला, भांडण्याने प्रेम वाढते. अक्षतचे ओठ वाणीच्या ओठांना हलकेच स्पर्शले, ज्यामुळे वाणीला एक विचित्र भावना आली आणि तिच्या संपूर्ण शरीरात एक थरकाप उडाला. तेवढ्यात अक्षत निघून गेला आणि आर्यन कृतिकाकडे गेला आणि वाणी त्याच्याकडे जाताना पाहत राहिली. अचानक तिच्या ओठांवर एक हलकेसे स्मितहास्य उमटले. सर्वजण एकमेकांकडे पाहून हसले आणि मग कृतिका आणि आर्यनने एकत्र केक कापला आणि एकमेकांना खायला घालून ते बाकीच्या लोकांना खायला दिले. पार्टीत फक्त शिंगानिया परिवार, पांडे परिवार आणि विकी, राहुल आणि शिखा उपस्थित होते. राहुल हसत होता आणि त्यांच्याकडे पाहत होता, कदाचित काहीतरी विचार करत होता. तेव्हा मानसी हातात ज्यूसचा ग्लास घेऊन त्याच्याकडे आली. जेव्हा तिने त्याला असे हसताना पाहिले तेव्हा तिच्या ओठांवरही एक हलकेसे स्मितहास्य उमटले आणि ती म्हणाली, तू कोणावर हसत आहेस एकटा? मानसीचा आवाज ऐकून विचारात हरवलेला राहुल घाबरला. राहुलने मानसीकडे पाहिले तेव्हा तो क्षणभर तिच्याकडे पाहतच राहिला. काळ्या रंगाचा पार्टी गाऊन, चेहऱ्यावर हलका मेकअप, ओठांवर गुलाबी लिपस्टिक, एका हातात ब्रेसलेट, दुसऱ्या हातात घड्याळ. काळा रंग मानसीचा गोऱ्या शरीरावर खूप छान सूट करत होता. जणू राहुल डोळे मिचकावणे विसरला होता. राहुलही काही कमी देखणा दिसत नव्हता. त्याने निळ्या रंगाचा पार्टीवेअर कोट आणि पांढऱ्या रंगाचा शर्ट घातला होता. एका हातात घड्याळ आणि दुसऱ्या हातात काळ्या रंगाचा धागा बांधलेला होता. मानसीही क्षणभर त्याच्याकडे पाहत राहिली.
त्यावेळी तिचे हृदय धडधडत होते. मग राहुलने तिच्यावरून नजर हटवली. मानसी थोडीशी झुकली आणि डोके वाकवत हळुवारपणे म्हणाली, तुझ्यासाठी ज्यूस. राहुलने हलकेच हसून तिच्या हातातून ज्यूसचा ग्लास घेतला. एक घोट घेत तो म्हणाला, thank you. मानसीने प्रत्युत्तरात किंचित हसले. राहुलने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाला, कधी कधी मला विश्वासच बसत नाही की ही तीच कृतिका आहे जी नेहमीच मुलांशी भांडत होती. राहुलचे शब्द ऐकून मानसीने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि हसून म्हणाली, कदाचित त्यालाच प्रेम म्हणतात. पण दुसऱ्याच क्षणी तिला कळले की ती कुठे आहे आणि ती कोणाशी बोलत आहे. तिला अचानक तिच्या स्वतःच्या बोलण्याने लाज वाटली. मग राहुल म्हणाला, हां. तो त्याच्या हातातला ज्यूस पिऊ लागला आणि मानसीही शांतपणे तिचा ज्यूस पिऊ लागली. राहुलला अचानक काय झाले कुणास ठाऊक, त्याने मानसीचं डोळ्यात पाहिले आणि विचारले, तुला बॉयफ्रेंड आहे का? राहुलच्या प्रश्नाने मानसी आश्चर्यचकित झाली. काय उत्तर द्यावे हे तिला कळले नाही. काही सेकंदानंतर त्याला उत्तर देण्याऐवजी तिने त्याला विचारले, का तुला बॉयफ्रेंड व्हायचे आहे? मानसी जोरात हसली. तेव्हा राहुलला काय बोलावे हे कळत नव्हते. त्याने काहीच उत्तर दिले नाही आणि मानसीनेही उत्तर विचारले नाही. दोघेही शांतपणे हातातला ज्यूस पिऊ लागले. त्यांच्या मनात एक विचित्र गोंधळ निर्माण झाला होता, जो दोघांनाही समजू शकला नाही. सर्वांना भेटल्यानंतर कृतिका विक्की आणि शिखाजवळ आली आणि हसून शिखाला मिठी मारली आणि दोघांनाही म्हणाली, शिखा, कशी आहेस? मी ऐकले की तुम्ही दोघांनी लग्न करणार आहात. बर, अभिनंदन असं म्हणत तिने दोघांकडे पाहिलं आणि तिचे शब्द ऐकून दोघंही हसत होते. विकी शिखाचं एक हात धरून प्रेमाने म्हणाला, तू बरोबर ऐकलंस आणि काही दिवसांनी आपण दोघेही लग्न करणार आहोत, ज्यामध्ये तू आणि आर्यन दोघांनाही यायचं आहे. कृतिका हसत म्हणाली, हे काही सांगायचं आहे का? तू मला बोलवलं नसतं तरी मी आले असते. कृतिका हे बोलत असताना मागून कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. कृतिकाला धक्का बसला आणि ती मागे वळली आणि राहुल आणि मानसी हसत होते. राहुल हसला आणि कृतिकाला चिडवत म्हणाला, मला माहीत नव्हतं की लग्नानंतर लोक इतक्या लवकर बदलतात. हे ऐकून कृतिकाने त्याच्या पाठीवर थाप मारली आणि म्हणाली, तू कधीच बदलणार नाहीस. तू मला चिडवण्याची संधी कधीच सोडत नाहीस, हो ना? कृतिकाचे बोलणे ऐकून राहुलने खोडकरपणे हसले. तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, तुला माहिती आहे, तुला चिडल्यानंतर तुझ्या नवऱ्याचा चेहरा पाहण्यासारखा असतो. हे ऐकून सगळे हसले. कृतिकाने रागाने सर्वांकडे पाहिले आणि म्हणाली, तुम्ही ना माझ्या आर्यनची चेष्टा करणे थांबवा.
अरे आर्यन ब्रो, मानसी यावेळी तिला चिडवत म्हणाली. तेवढ्यात कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवून हॅलो म्हटले. आर्यनचा आवाज ऐकून कृतिकाच्या ओठांवर हास्य उमटले. ती हसत हसत हात बांधून म्हणाली, आता तुम्ही काय म्हणत होता ते सांगा. कोणी काही बोलण्यापूर्वीच मुख्य गेटमधून दोन लोक आले. एका काळा सूट आणि काळ्या चामड्याचे बूट घातलेला एक वृद्ध माणूस होता, ज्याच्या हातात चमकदार घड्याळ होते. त्याच्यासोबत एक बाई होती, ज्यांनी महागडा निळा सूट घातला होता. त्या दोघांना पाहूनच ते श्रीमंत कुटुंबातील वाटत होते. वाणीने त्यांच्याकडे पाहताच तिचा चेहरा फिका पडला. हे दोघे दुसरे तिसरे कोणी नसून अमनचे आई आणि बाबा होते.